संतांच्या दारात जात असेल, आळंदी पंढरपूरला जात असेल आणि संतांचं एकही वचन जीवनात ऐकत नसेल, काय उपयोग आहे? मग संतांची कृपा होण्यासाठी, संतांची कृपा होण्यासाठी संतांचं श्रवण केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, निध्यास केला पाहिजे, साक्षात्कार आपणच होतो, ते ऐकलं पाहिजे. आपल्यासाठी आहे ज्ञानेश्वरी, कुणासाठी? आपल्यासाठी आहे. इथं पारायण चालू आहे का ज्ञानेश्वरीचं? आहे का? कोण कोण बसले पारायणाला? ह्याच्यातलं पारायण आहे. गोविंद महाराज करू आहेत का मध्ये पारायण? तुम्ही कोणी ह्याच्यातलं नाही का? बसू नका बरं, 5-7 दिवस गुंतून पडावं लागतंय. हा, अरे बाबा, पारायणाला बसा जाऊ. काय ज्ञानेश्वरीमध्ये आहे, आहे ना? म्हणून महाभारती जे नाही ते नोहेची लोके तेही, येणे म्हणिपे पाही व्यासु चेष्ट जगत्रये. जे महाभारत जे जगात नाही ते महाभारतात आणलं, ते महाभारत म्हणजे ह्याच्यात आणलं, तेच माऊलीने आहे ना की तो माऊलीने हे आणलेली ज्ञानेश्वरी म्हणजे 1.25 लक्ष श्लोकाच्या महाभारतातला भीष्म पर्व. बरोबर आहे का गुरुजी? आहे का नाही? आता पुन्हा नेऊन सांगा, चुकलं मित्र होय होय म्हणा. सध्या गुरुजीला सगळंच माहित आहे. होय, जे जगात नाही ते महाभारतात, महाभारतात आले तेच गीतेत आले. जे म्हणून महाभारती जे नाही ते नोहेची लोके तेही, येणे म्हणिपे पाही व्यासु चेष्ट जगत्रये. नाहीशी जगी सुरस कथा, जे जन्मभूमी परमार्था मुनी सांगे नरपनाथा जन्मेजया. जे अद्वितीय उत्तम येणे करी काय जे अद्वितीय उत्तम पवित्र एक निरुपम परम मंगल धाम अवधारी जोजी. काय आहे आता भारती कमळ परागू. ज्ञानेश्वरी तुम्ही पारायणाला बसलो नाही म्हणून मी सांगलो, बसलो असतो तर सांगितलं नसतो. बसा पुन्हा. म्हणून भारती म्हणून भारती कमळ परागो जो गीता को प्रसंगो जो संवादला श्रीरंगो अर्जुनीसी. काय ज्ञानेश्वरीत आहे? अहो आम्ही कसं वाचावा रे येडे ऐक. नातरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनाचे जिव्हार आणि लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथा रूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, ते आविष्करोनी महामती व्यासाची. कोण आहे ज्ञानेश्वरी म्हणजे? म्हणून हा काव्य रावो. आतापर्यंत जे ग्रंथ जगात झाले त्याचा राजा आहे. म्हणून हा काव्य रावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथोनी रसा झाला ओ रसाळपणाचा. हा तेवीच ऐका अनेक एक, येथोनी शब्दश्री सशास्त्रिक आणि महाबोधी कवळीक दुनावली. शान्यानं वाचायसारखं आहे का? शान्यानं नव, चतुरानं वाच. म्हणून येत चातुर्य शहाणे झाले, प्रेमय रुची शाले आणि सौभाग्य फोकले पोखले सुखाचे. माधुर्या मधुरता शृंगारी सुरेखता रुडपण उचता देशे भले. आता पुढच्या ओव्या भरपूर आहेत, पण आता हे आपलं कीर्तन सुटलं ह्याच्यात. म्हणा ऐका. शृंगारी सुरेखता रुडपण उचता दिशे भले, येत कळा विडपण कळा पुण्याशी प्रताप आगळा, म्हणून जन्मे जयाच्या वेळा दोषार. जाऊ द्या. म्हणून हा राजविद्या राजगुह्यम पवित्र विधी उत्तमम प्रत्यक्षावगमम धर्मम सुसुखम कर्तुमव्ययम. सर्व ग्रंथाचा राजा ज्ञानेश्वरी वाचायचा. काय ज्ञानेश्वरी उणे तेही पाठविले धरणी. भौतिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक तिन्ही पद्धतीनं गुरुत्वपद ज्ञानोबाराला द्यायसारखं आहे. अध्यात्माच्या दृष्टिकोनातून गुरुत्वपद ज्ञानोबाराला द्या आणि आत्ताच्या असलेल्या प्रगतशील विज्ञानाच्या दृष्टिकोनातून गुरुत्वपद ज्ञानोबाराला द्या. ज्ञानेश्वरीमध्ये 3500 दृष्टांत आहेत, 1.25 लक्ष शब्द आहेत, 9033 ओव्या आहेत, 700 श्लोक आहेत. ते ज्ञानेश्वरी आहे. विठाला.